ऑनलाईन गेमनं प्रेमविवाह झालेल्या अख्ख्या कुटुंबाचा शेवट केला. लक्ष्मण मारुती जाधव असं या तरुणाचं नाव आहे. ऑनलाईन रमी गेममध्ये मोठ्या प्रमाणावर पैसे गमावल्यानं तो कर्जबाजारी झाला होता. पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार लक्ष्मण आणि तेजस्विनी यांचा 3 वर्षापूर्वी प्रेमविवाह झाला होता. दोघांना शिवांश नावाचा 2 वर्षाचा मुलगा होता. जाधव यांचा सुखी संसार सुरू होता. मात्र दरम्यान Laxman Jadhav online game rummy खेळत असे. याशिवाय त्यानं शेअर बाजारातही पैसे गुंतवले होते. मात्र या दोन्ही ठिकाणी त्याला मोठं आर्थिक नुकसान झालं होतं. यातून तो कर्जबाजारी झाला होता. कर्ज फेडण्यासाठी त्यानं जमीन काही दिवसांपूर्वी विकली होती, तर काही दिवसांपूर्वीच त्यानं राहतं घर देखील विकलं होतं. मात्र तरीही कर्ज फिटलं नाही. आता परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचं लक्षात आल्यानं लक्ष्मण जाधव यानं पत्नी आणि मुलाची हत्या करून स्वतः जीवन संपवल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. घटनेची माहिती मिळताच धाराशिव ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती शेळके घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आले. अंतिम कारण पोस्टमॉर्टम अहवालानंतरच स्पष्ट होईल, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.